अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा दुसरा आठवडा आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि या अर्थसंकल्पामध्ये महिला, शेतकरी आणि बेरोजगार यांना काय मिळणार याविषयी Uddhav Thackeray गट नेते सुनील प्रभू यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी. पाहूयात.
आपल्यासोबत Uddhav Thackeray गटाचे नेते सुनील प्रभू आहेत. आपण थेट त्यांच्याशी बोलू. सर, आज अर्थसंकल्प हा मांडण्यात येणार आहे, काय वाटतंय सर?
अर्थसंकल्प मांडला जाईल, परंतु काल आर्थिक पाहणी अहवाल जो आला आहे, सात लाख कोटीचं कर्ज या महाराष्ट्रावरती आहे. लाडकी बहिणीसाठी बाकी सगळ्या योजनांमधले जे पैसे विभागातले आहेत ते डायव्हर्ट केले गेले, बाकी सगळ्या योजना आहेत त्याला खीळ बसली गेली. त्यामुळे या महाराष्ट्रातला आर्थिक डोलारा जो आहे तो अगदी पोकळ आहे आणि त्यामुळे हा जो प-, परिस्थिती आपण जी बघतोय, अर्थसंकल्प सादर झाल्यावरती जरी अर्थसंकल्प असला तरी हा मोठ्या घरचा पोकळ वासा असणार आहे हे निश्चित.
तर महिलांसाठी काय असणार आहे? कारण की जो आता हप्ता होता तो एकवीसशेचा करण्यात
महिलांसाठी केवळ फसवणूक आहे. निवडणुकीच्या काळात जसं म्हटलं जातं की आमिष दाखवलं गेलं आणि महिलांना ज्या पद्धतीने लाडकी बहीण म्हणून जे काही निधी दिला गेला तो आता रोखला जातोय, तो वाढवलाही गेलेला नाहीये, त्याचे हप्तेही वेळेवर दिले जात नाहीयेत. सरकारकडे आता पैसेच नाहीये तर देणार कुठून? ही परिस्थिती
काल Raj ठाकरेंनी गंगेवरून टीका केलेली आहे.
आहे. प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग आहे आणि त्याचं ते वैयक्तिक मत असू शकेल, त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही.
तर रवींद्र धंगेकर आता Congress मधून शिवसेनेमध्ये जातात, काय सांगणार?
तर त्यांचा विषय आहे तो, मी त्यांच्याबद्दल काय बोलू?
त्यांचा विषय मी त्यांच्याबद्दल काय बोलू असं सुनील प्रभू यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.